शक्तीपीठ महामार्ग हा जवळजवळ पंच्याऐंशी हजार कोटी रुपयेचा आणि चाळीस हजार एकर जमीन या ठिकाणी संपादित करणारा हा प्रकल्प आहे. ह्या पैशाचा पूर्णपणानं विनाश आहे असं आमचं प्रांजळ मत आहे. आणि हा शक्तीपीठ महामार्ग कुणासाठी चालला आहे हा खरोखर एक संशोधनाचा विषय आहे.
काय सांगाल, आज भुदरगड आणि आसपासच्या चार पाच तालुक्यातले शेतकरी एकत्र आलेत, मात्र दुसऱ्या बाजूला आमच्याबरोबर शेतकरी असंही शासनकर्ते म्हणतायत. काय नेमकी भूमिका आहे, काय असणार आहे शक्तीपीठाचं भविष्य?
हे बघा, शक्तीपीठ महामार्ग हा म्हणजे जवळजवळ पंच्याऐंशी हजार कोटी रुपयेचा आणि चाळीस हजार एकर जमीन या ठिकाणी संपादित करणारा हा प्रकल्प आहे. याच्यामध्ये एक दोन एकर जरी जमीन असली आणि मधनं गेला महामार्ग तर इकडनं तिकडं जायला सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना वाट चार पाच सहा चार पाच सहा किलोमीटरचा वळसा घालून यायला पाहिजे. इथं बैलगाडीवाल्याला, ट्रॅक्टरवाल्याला, सायकलवाल्याला, भारा डोसकीवर घेतलेल्या शेतकऱ्याला कुठेही वाव नाही. आणि हा शक्तीपीठ महामार्ग कुणासाठी चालला आहे हा खरोखर एक संशोधनाचा विषय आहे. आणि शक्तीपीठ महामार्गामुळं कुणाचं कल्याण होणार आहे हे जगजाहीर आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना देशोधडीला लावून या ठिकाणी हा प्रकल्प करणं किंवा हा रस्ता करणं म्हणजे एक या ठिकाणी भारत देशाच्या प्रगतीमध्ये म्हणजे कोट लाखो कोट्यावधी लोक भर टाकतात जी एस टीच्या रूपानं, टॅक्सेसच्या रूपानं. ह्या पैशाचा पूर्णपणानं विनाश आहे असं आमचं प्रांजळ मत आहे. खूप मोठ्या मोठ्या समस्या आहेत अजून जनतेच्या, खूप मोठे मोठे प्रश्न आहेत, त्यासाठी हा पैसा लावला तर खूप कल लोककल्याण होऊ शकते हा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. आणि शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झालाच पाहिजे ही आमची भूमिका आहे.
शेतकऱ्यांचा विरोध असताना पालकमंत्री आणि संबंधित नेते मात्र याचं समर्थन करताना दिसत आहेत. आज तशा वृत्तपत्रात बातम्या देखील आहेत. काय सल्ला द्याल पालकमंत्र्यांना, काय अपेक्षा आहे?
नाही, मला काय बोलायचं होतं ते मी सांगितलं. आबिटकर साहेब हे एक विश्वासार्ह नेते आहेत असं माझं मत आहे. त्यांनी त्यांचं मत मांडावं. इथं जाहीर सभेमध्ये दहावीस हजार लोकांमध्ये मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असताना त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केले की शक्तीपीठ महामार्ग रद्द करतो म्हणून. रद्दचा आदेश एकनाथ शिंदे साहेबांनी सही करून नामदार मुश्रीफांच्याकडे दिला आहे. आणि आता परत ती भूमिका दुस दुसरे मुख्यमंत्री झाले म्हणून काय महायुतीचंच सरकार आहे आणि ह्या महायुतीच्या सरकारनं असं महिन्यात दोन महिन्यामध्ये आपली भूमिका बदलणं हे कितपत योग्य आहे हे त्यांनी ठरवायचं आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.